नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विकासाचा लाभ गरीब, शेतकरी आणि मागासवर्गीयांपर्यंत पोहोचवणारा 2017-18 या वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर. 3 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, 5 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर 10ऐवजी 5% प्राप्तिकर. रेल्वे सुरक्षेसह विकास, स्वच्छता यावर सरकारचा भर, रेल्वे सुरक्षा कोषाची स्थापना. आयआरसीटीसीवरुन रेल्वेचं ई तिकीट खरेदी करण्यावरचं सेवाशुल्क मागे. आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात परागंदा होणाऱ्यांवर कठोर कारवाई करणारा नवा कायदा आणणार. 1 एप्रिलपासून 3 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांना परवानगी नाही. राजकीय पक्षांना 2000 रुपयांपेक्षा जास्त रकमेची देणगी रोखीनं स्वीकारायला मनाई. आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामुळे आर्थिक विकासाला अधिक गती येईल, पंतप्रधान. आणि काश्मीरमध्ये हिमस्खलनात शहीद झालेल्या राज्यातल्या 4 जवानांवर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. आता सविस्तर वृत्त. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी 2017-18 या वर्षीचा अर्थसंकल्प संसदेत सादर केला. 21,47,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प वित्तमंत्र्यांनी सादर केला असून संरक्षण क्षेत्रासाठी 2.75 लाख कोटी रुपयांची तर अनुसूचित जाती जमातींसाठी 55,000 कोटी, पायाभूत सुविधांसाठी 3,96,135 कोटी रुपयांची भरीव तरतूद करण्यात आली आहे. यामुळे गुंतवणुकीला चालना मिळणार असून रोजगार निर्मितीतही वाढ होणार आहे. विकासाचा लाभ गरीब, शेतकरी, महिला, मजूर आणि मागासवर्गीयांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं जेटली यांनी अर्थसंकल्प सादर करताना सांगितलं. थेट विदेशी गुंतवणुकीत वाढ झाली असून परकीय चलन गंगाजळी 361 अब्ज अमेरिकी डॉलर्सवर पोहोचली असून चालू खात्यातली तूट घटली आहे. त्याबरोबरच महागाईतही लक्षणीय घट झाली असून महागाईचा दर एक आकडी झाल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. जागतिक स्तरावर मंदीचं वातावरण असतानाही भारताचा विकास दर चढा राहिल्याचं ते म्हणाले. अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी आपल्या सरकारनं 2 वर्षात अनेक धोरणात्मक निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला मंजुरी आणि विमुद्रीकरण हे बदलत्या अर्थव्यवस्थेतले महत्त्वाचे टप्पे आहेत. विमुद्रीकरणामुळे अर्थव्यवस्था स्वच्छ होऊन ढोबळ राष्ट्रीय उत्पादनातही वाढ अपेक्षित असल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं.
उत्पादन क्षेत्रात भारत जगात 6व्या क्रमांकावर असून जागतिक स्तरावर भारताची अर्थव्यवस्था हा चमकता तारा आहे असा उल्लेखही त्यांनी केला. 3 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. 5 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर 10 टक्क्यांऐवजी 5% प्राप्तिकर, 50 लाख ते 1 कोटी वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांसाठी 10% अधिभार, 5 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना फक्त एका पानाचा फॉर्म भरावा लागणार आहे. मध्यम वर्गाला दिलासा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कर दर माफक ठेवण्यासाठी करप्रणालीत पारदर्शकता आणि सुसूत्रता आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. काळा पैसा बाहेर काढण्याला सरकारचं प्राधान्य आहे. स्वस्त घराच्या नियमांमध्ये सरकारकडून बदल करण्यात आले आहेत. येत्या 5 वर्षात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. ग्रामीण भागातलं जीवनमान उंचावण्यासाठी सरकार पावलं उचलत आहे. ग्रामीण कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी विक्रमी तरतूद करण्यात आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. कृषी कर्जासाठी 10 लाख कोटी रुपयांची तर राष्ट्रीय पीक विमा योजनेसाठी 9,000 कोटी रुपयांची, नाबार्डसाठी 20,000 कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. सूक्ष्म सिंचन योजना निधीची स्थापना करण्यात आली असून त्यासाठी 5,000 कोटी रुपयांची तरतूद आहे. शेतकऱ्यांसाठी मृदा आरोग्य कार्ड मोठ्या प्रमाणावर वितरित करण्यात आल्याचं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. 2019पर्यंत 1 कोटी जनतेला दारिद्र्याच्या खाईतून बाहेर काढण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. 2019पर्यंत बेघरांसाठी 1 कोटी घरं बांधण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. 1 मे 2018पर्यंत देशातल्या सर्व गावात वीज पोहोचवण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. महिला आणि बालकल्याण विभागाच्या तरतुदीत मोठी वाढ करण्यात आली आहे. अंगणवाड्यांमध्ये महिला शक्ती केंद्र सुरू करण्यात येणार असून त्यासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मनरेगामध्ये महिलांचा सहभाग वाढवल्याचंही वित्तमंत्र्यांनी नमूद केलं. यावर्षी प्रथमच रेल्वेचं स्वतंत्र अंदाजपत्रक सादर होत नसल्यामुळे या अर्थसंकल्पातच रेल्वेविषयक तरतुदी मांडण्यात आल्या. रेल्वे सुरक्षेसह विकास, स्वच्छता आणि आर्थिक सुधारणा या 3 महत्त्वाच्या भागांवर सरकारनं लक्ष केंद्रित केलं आहे. यासाठी 1 लाख कोटी रुपयांचा कॉर्पस फंड असणाऱ्या रेल्वे सुरक्षा कोषाची स्थापना करण्यात येत असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. आयआरसीटीसीवरुन रेल्वेचं ई तिकीट खरेदी केल्यास त्यावरचं सेवा शुल्क मागे घेण्यात आल्याचं वित्तमंत्री म्हणाले. रेल्वे सुरक्षेसाठी 1,31,000 कोटी रुपयांची तरतूद, ब्रॉडगेज रेल्वे मार्गावर 2020पर्यंत मानवरहित क्रॉसिंगसाठी सरकार पावलं उचलत असल्याचं ते म्हणाले. मेट्रो रेल्वेच्या चांगल्या अंमलबजावणीसाठी धोरण आखणार, 60,000 रेल्वे स्थानकात सौर ऊर्जा प्रकल्प राबवणार, 2019पर्यंत रेल्वेच्या सर्व डब्यांमध्ये बायो टॉयलेट उभारणार असून SMSवर आधारित क्लीन माय कोच ही रेल्वे डबे स्वच्छतेसाठीची सुविधा सुरू करण्यात आल्याची माहिती वित्तमंत्र्यांनी दिली. रेल्वेचे समभाग आता विक्रीसाठी उपलब्ध होणार असल्याचंही ते म्हणाले. महामार्गांसाठी 64,900 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
सरकारी खासगी सहभागाद्वारे छोट्या शहरात विमानतळ उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलं. डिजिटल व्यवहारांसाठी सरकार अनेक पावलं उचलत आहे. याबद्दल काय तरतुदी आहेत हे जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांच्याकडून.
ऑनलाईन आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित करण्यावर भर देणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्प सादर करताना सांगितलं. आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात परागंदा होणाऱ्यांवर कठोर कारवाई करणारा नवा कायदा आणणार असल्याचंही त्यांनी सुतोवाच केलंय. रोकडविरहित व्यवहारांसाठीच्या भीम ॲपला प्रोत्साहन देण्यासाठी कॅशबॅक आणि रेफरल योजना आणली जाणार आहे. पारपत्र आता मुख्य टपाल कार्यालयात मिळण्याची सुविधाही सरकारनं देऊ केली आहे. शेअर बाजारातही सुधारणा करण्याचं सुतोवाच वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना केला आहे. युवा वर्गाला ऑनलाईन शिक्षण देण्यासाठी स्वयं योजना सुरू करणार असून 600 जिल्ह्यात युवा कौशल्य विकास केंद्र उभारणार, तसंच उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ अनुदान आयोगामध्ये सुधारणा करण्यासह राष्ट्रीय परीक्षा संस्थेच्या स्थापनेचा प्रस्तावही अर्थसंकल्पात मांडण्यात आला आहे. बँकांना पुनर्भांडवलासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. लघु आणि मध्यम उद्योग कंपन्यांना कर सवलतीचा फायदा मिळणार असून द्रवीभूत नैसर्गिक वायू सीमा शुल्क 5% 2.5% आणण्यात येणार आहे. 1 एप्रिलपासून 3 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांना आता परवानगी नाही. डिजिटल व्यवहारासाठी लागणाऱ्या यंत्रसामुग्रीवरच्या करात कपात करण्यात आली आहे. सरकारी प्रकल्पांसाठी होणाऱ्या भूसंपादनावर आता कर लागणार नाहीये. राजकीय पक्षातल्या व्यक्तीला 2000पेक्षा अधिक रक्कम रोखीनं घेता येणार नाहीये. 2025 पर्यंत क्षयरोगाचं पूर्णपणे निर्मूलन करणार असल्याचं सरकारनं आज सांगितलं. झारखंड आणि गुजरातमध्ये एम्स स्थापन करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना आधार संलग्न स्मार्ट कार्ड देण्यात येणार असून मनरेगा अंतर्गत येत्या 5 वर्षात 10 लाख तळी बांधण्याचं लक्ष्य सरकारनं ठेवलं आहे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेसाठी 19,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच दुग्ध विकास निधीची स्थापनाही करण्यात आली आहे. पुढच्या वर्षी क्लीन इंडिया टेक इंडिया हा सरकारचा कार्यक्रम असेल. 60% गावात शौचालयं उभारण्यात आली असून आता राजकीय पक्षांना प्राप्तिकर विवरणपत्र देणं बंधनकारक करण्यात आलंय. प्राप्तिकरात सवलत, कृषी आणि ग्रामीण भागासाठी भरगच्च तरतूद आणि युवा कौशल्य विकासासाठी योजना, रेल्वेची सुरक्षा या मध्यमवर्गीयांना दिलासा देणाऱ्या अनेक गोष्टी यंदाच्या अर्थसंकल्पात आहेत. सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प मानला जातोय. आता या योजनांची अंमलबजावणी कशी होते हे आता बघायला लागेल.
धन्यवाद सोनल. गावं, शेतकरी आणि गरिबांच्या कल्याणासाठी समर्पित असलेला हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामुळे आर्थिक विकासाला गती येईल, भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाचं उच्चाटन करण्याचा निर्धार या अर्थसंकल्पातून प्रतीत होत असल्याचं पंतप्रधानांनी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं.
एक प्रकार से ये बजट हमारा देश जो बदल रहा है उसको और अधिक तेजी से बदलने का प्रयास, एक प्रकार से हमारे सपनों से जुड़ा हुआ, हमारे संकल्पों से जुड़ा हुआ ये बजट एक प्रकार से हमारा फ्यूचर है, हमारी नई पीढ़ी का फ्यूचर है, हमारे किसान का फ्यूचर है। और जब मैं फ्यूचर कहता हूं तब उसका मेरा मन में एक मीनिंग है। एफ से फार्मर्स, किसानों के लिए, यू से अंडर प्रिविलेज, दलित, पीड़ित, शोषित, वंचित, महिला, उनके लिए, टी से ट्रांसपेरेंसी, पारदर्शिता, टेक्नोलॉजिकल अपग्रेडेशन, आधुनिक भारत बनाने का सपना, यू से अर्बन रिजुविनेशन, शहरी विकास के लिए, और आर से रूरल डेवलपमेंट, ग्रामीण विकास के लिए, और ई से नौजवानों के लिए एम्प्लॉयमेंट, उद्योग साहसिकों के लिए एंटरप्रेन्योरशिप एनहांसमेंट, नए रोजगार को बढ़ावा देने के लिए, नौजवान उद्यमियों को बढ़ावा देने के लिए मैं इस बजट के लिए इस फ्यूचर को प्रस्तुत करते हुए वित्त मंत्री जी को फिर से एक बार बधाई देता हूं और देशवासियों को उनके सपने साकार करने की दिशा में ये बजट एक बहुत बड़ी सहाय व्यवस्था है।
तक इंफ्रास्ट्रक्चर के लिए भी मुझे लगता है कि बहुत बड़ा योगदान वित्त मंत्री जी ने दिया है, जो हमारे सेक्टर को बूस्ट करेगा। और सबसे महत्वपूर्ण बात यह है कि नोटबंदी के बाद जो ऑनेस्ट लोग हैं उनके लिए टैक्स में कंसेशन मिला है। और एक बात अब सिद्ध हुई है कि गवर्नमेंट का रेवेन्यू बढ़ा है, क्योंकि अब बैंकिंग के कारण हर व्यक्ति को अपने व्यवहार डिजिटल ट्रांजैक्शंस करने पड़ेंगे, बैंक के साथ होंगे और उसके कारण इकोनॉमी मजबूत होगी, ब्लैक इकोनॉमी कम होगी, पैरेलल इकोनॉमी कम होगी, उससे टैक्स भी बढ़ेगा और 34.4% रेवेन्यू बढ़ रहा है। ये भी एक बहुत बड़ा हिंदुस्तान के इतिहास में रिवोल्यूशन है।
कोणतीही दूरदृष्टी नसलेला अर्थसंकल्प असल्याची टीका काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केली आहे. शेतकऱ्यांसाठी तसंच नव्या रोजगार निर्मितीसाठी अर्थसंकल्पात कोणतीही ठोस योजना नसल्याचं ते म्हणाले. राजकीय पक्षांच्या देणग्यांबाबतच्या प्रस्तावाचं त्यांनी स्वागत केलं. केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आज शेअर बाजारात दुपारच्या सत्रात त्याचे सकारात्मक पडसाद उमटले. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांमध्ये 10,000 कोटी रुपयांचं भांडवल उपलब्ध करून देण्याच्या प्रस्तावाचा आणि दीर्घकालीन भांडवली उत्पन्नावरील करात कोणताही बदल न करण्याच्या घोषणेचा परिणाम बाजारावर दिसून आला. त्यामुळे दुपारच्या सत्रात मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 400 अंकांची वाढ होऊन तो 28,000 अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 109 अंकांची वाढ होऊन तो 8,670 अंकांवर पोहोचला. केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी लोकसभेमध्ये विद्यमान लोकसभा खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री ई. अहमद यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी त्यांना आदरांजली वाहिल्यानंतर सभागृहात 2 मिनिटं मौन पाळण्यात आलं. अहमद यांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्याची मागणी केली. मात्र अहमद यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उद्या सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित ठेवलं जाईल असं सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. आजच अर्थसंकल्प सादर करण्यात येईल असं महाजन यांनी स्पष्ट केल्यानंतर काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी तीव्र नापसंती व्यक्त करत आजचं कामकाज स्थगित करण्याची मागणी केली. मात्र महाजन यांनी ही मागणी अमान्य केल्यावर काँग्रेस सदस्यांनी गदारोळ केला आणि या गदारोळातच जेटली यांनी अर्थसंकल्प सादर करायला प्रारंभ केला. सांगली जिल्ह्यातल्या रामपूरवाडी गावात शहीद जवान रामचंद्र शामराव माने यांच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद जवान रामचंद्र यांना सैन्यदल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. यावेळी पालकमंत्री सुभाष देशमुख, राज्यमंत्री सदाभाऊ खोत यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. अकोला जिल्ह्यातही 2 शहीद जवानांवर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. अकोला जिल्ह्यातही 2 शहीद जवानांवर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं शहीद आनंद गवई यांच्यावर गीतानगर इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले.
जवान व बीड जिल्ह्यातील एक जवान शहीद झाले. शांती देव अशी अकोलेकरांच्या वतीने मी प्रार्थना करतो. त्यांनी गवई यांच्या कुटुंबांना आई वडील बंधू भगिनी कुटुंबीय शहीद शिपाई आनंद शत्रुघ्न गवई अमर रहे, अमर अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
शहीद जवान संजय खंडारे यांच्यावर माना गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान या दोन्ही शहीद जवानांचं पार्थिव काल रात्री 8:30 वाजता भारतीय हवाई दलाच्या विशेष विमानानं सोनेगाव इथल्या एअरफोर्स स्टेशनवर आणण्यात आलं. यावेळी सैन्य दलाच्या गार्ड रेजिमेंटनं मानवंदना दिली. त्यानंतर शहीद जवानांचं पार्थिव विशेष वाहनानं अकोल्यात आणण्यात आलं. शहीद जवान बालाजी अंबुडे यांच्यावर आज पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी विमानानं त्यांचं पार्थिव औरंगाबाद इथं आणण्यात आलं. तिथं लष्करी आणि पोलिसांच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. अहमदनगर जिल्ह्यातल्या शिर्डी इथं अवघ्या 21 दिवसात आकाशवाणीनं FM केंद्र उभारलं असून या माध्यमातून 25 किलोमीटर अंतरावर 103.7 या FMवरून नागरिकांना विविध कार्यक्रम ऐकायला मिळतील असं प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश पंडा यांनी सांगितलं. आकाशवाणी FM केंद्राचं उद्घाटन आज पंडा यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. येत्या काळात शिर्डी साईबाबा संस्थानच्या मदतीनं या FM केंद्राची व्याप्ती 5 किलोवॉटवरून वाढवून 50 किलोमीटरपर्यंत 24 तास FM सेवा पुरवण्यात येईल असा मानस पंडा यांनी व्यक्त केला. तिरुपती संस्थानानंतर शिर्डी हे दुसरं संस्थान आहे जिथे FM केंद्र उभारण्यात आलं आहे. यामुळे भाविकांची गर्दी आणि आपत्ती व्यवस्थापन नियंत्रणासाठी मोठी मदत होईल असा विश्वास साईबाबा संस्थानचे अध्यक्ष डॉ. सुरेश हिवरे यांनी व्यक्त केला. यावेळी आकाशवाणीचे महासंचालक F. Shahriar, अपर महासंचालक MS Thomas, Mumbai आकाशवाणीच्या उपसंचालक शैलदा सुमन यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
में हम FM transmitter शुरू कर दिए हैं. इसी से शिरडी का जो 4 आरती हैं और जो भजन कार्यक्रम होता है और जो विशेष कार्यक्रम होता है, ये सब निकटवर्ती एरिया में ट्रांसमिशन हो पाए.
महानगरपालिका निवडणुकीतील उमेदवारांसाठी खर्चाची सुधारित मर्यादा 10 ते 5 लाख रुपये, जिल्हा परिषद उमेदवारांची 6 ते 4 लाख रुपये आणि पंचायत समित्यांच्या उमेदवारासाठी 4 ते 3 लाख रुपये निश्चित करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयुक्त जस सहारिया यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. सुधारित खर्च मर्यादेनुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उमेदवारांसाठी 10 लाख रुपये एवढी खर्च मर्यादा असेल. अन्य महानगरपालिकांच्या बाबतीत संबंधित नगरपालिकेच्या एकूण सदस्य संख्येच्या प्रमाणानुसार उमेदवारांकरता खर्च मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठीही याच सूत्राप्रमाणे उमेदवारांकरता खर्च मर्यादा निश्चित करण्यात आल्याचं सहारिया यांनी सांगितलं.
अमरावती पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी अकोल्यात संजय खोडके यांची प्रचारसभा तसंच काँग्रेस राष्ट्रवादीचा मतदार मेळावा घेण्यात आला. देशात सर्जिकल स्ट्राईकपेक्षा इतर महत्वाचे विषय आहेत असं विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे यांनी सांगितलं. विधिमंडळात शिक्षकांचे, संस्थांचे आणि पदवीधरांचे प्रश्न मांडण्यासाठी संजय खोडके यांच्यासारखे अभ्यासक निवडून येण्याची गरज असल्याचं ठाकरे यांनी सांगितलं. पंजाबमध्ये भटिंडा जिल्ह्यात काल संध्याकाळी एका मोटारीत झालेल्या स्फोटात 3 जण ठार तर 15 जण जखमी झाले. काँग्रेसचे उमेदवार हरमिंदर सिंग जस्सी यांच्या रोड शोच्या जवळ हा स्फोट झाला. मात्र हा निवडणुकीतल्या घातपाताचा प्रकार असल्याची शक्यता पोलिसांनी फेटाळली. मोटारीत बसवलेल्या LPG सिलेंडरचा हा स्फोट असल्याची माहिती पोलिसांनी दिली. चित्रकार प्रदीप घाडगे यांच्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात भरवण्यात आलं आहे. अस्तित्व या विषयावर हे प्रदर्शन असून यात निसर्गाचं सौंदर्य दाखवण्यात आलं आहे. नागरिकांना 6 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 11 ते 7 या वेळेत हे प्रदर्शन पाहता येईल. चित्रकार मनोज देशमुख यांच्या चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या नेहरू सेंटर आर्ट गॅलरीत भरवण्यात आलं आहे. हे प्रदर्शन 6 फेब्रुवारीपर्यंत खुलं राहणार आहे. वसंत ऋतूच्या आगमनाचा आनंद साजरा करणारा वसंत पंचमीचा उत्सव आज सर्वत्र होत आहे. दरवर्षी माघ महिन्याच्या 5व्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करून भाविक मंदिरात जाऊन सरस्वती पूजन करतात. शाळा आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्येही विद्येच्या देवतेचं पूजन केलं जातं. उत्तर भारतामध्ये या उत्सवाचं विशेष महत्त्व आहे. पंजाब आणि बिहारमध्ये या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. पतंग उडवण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. अलाहाबादमध्ये आज सकाळपासूनच गंगा आणि यमुना नदीच्या संगमावर वसंत पंचमी स्नानासाठी गर्दी उसळली आहे. सर्व प्रकारच्या सोयीसुविधांबरोबरच या ठिकाणी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना वसंत पंचमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
भारत इंग्लंड दरम्यान आज बंगळुरू इथं तिसरा आणि अंतिम T20 सामना होत आहे. 3 सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकल्यामुळे हा सामना जिंकून मालिकाही जिंकण्याचा दोन्ही देशांचा प्रयत्न राहील. पहिल्या दोन्ही सामन्यात भारताच्या फलंदाजांची कामगिरी समाधानकारक नव्हती. सुरेश रैना आणि युवराज सिंग यांना आज लौकिकाला साजेसा खेळ करावा लागेल. भारतीय गोलंदाजांनी मात्र चमकदार कामगिरी केली आहे. कर्णधार विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतानं इंग्लंडविरुद्धची कसोटी तसंच 50 षटकांची मालिका जिंकली आहे. T20 मालिकाही जिंकून कोहली हॅट्रिक करतो का याकडे क्रिकेट शौकीनांचं लक्ष आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकासाचा लाभ गरीब शेतकरी आणि मागासवर्गियांपर्यंत पोहोचवणारा 2017-18 या वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर. 3 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त, 5 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर 10ऐवजी 5% प्राप्तिकर. रेल्वे सुरक्षेसह विकास, स्वच्छता यावर सरकारचा भर, रेल्वे सुरक्षा कोषाची स्थापना. आयआरसीटीसीवरुन रेल्वेचं ई तिकीट खरेदी करण्यावरचं सेवा शुल्क मागे. आर्थिक गैरव्यवहार करून परदेशात परागंदा होणाऱ्यांवर कठोर कारवाई करणारा नवा कायदा आणणार. 1 एप्रिलपासून 3 लाखांपेक्षा जास्त रकमेच्या रोख व्यवहारांना परवानगी नाही. राजकीय पक्षांना 2000 रुपयांपेक्षा जास्त रकमेची देणगी रोखीनं स्वीकारायला मनाई. आज सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामुळे आर्थिक विकासाला गती येईल, पंतप्रधान. आणि काश्मीरमध्ये हिमस्खलनात शहीद झालेल्या राज्यातल्या 4 जवानांवर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.